एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आज क्लास 10 कट करतो पुढे. हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या Class 12च्या 12वीच्या राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये. तर या Class 12च्या राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये आपण प्रश्न क्रमांक चौथा जो असतो सहसंबंध पूर्ण करा, त्याच्या आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन बघणार आहोत, महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत 2025च्या बोर्डासाठी. तर महत्त्वाचे प्रश्न 2025च्या बोर्डासाठी प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. तर प्रश्न क्रमांक चौथा असतो प्रश्नपत्रिकेमध्ये, तुम्हाला दाखवतो मी प्रश्नपत्रिका 2024ची. तर त्यामध्ये प्रश्न क्रमांक चौथा असतो सहसंबंध पूर्ण करा. हे बघा, चौथा प्रश्न क्रमांक आहे चौथा, सहसंबंध पूर्ण करा. आणि त्यामध्ये सहसंबंध पूर्ण करामध्ये 5 प्रश्न दिलेले असतात, बोर्डमध्ये 5 प्रश्न दिले असतात, त्यापैकी तुम्हाला 3 सोडवायचे असतात, 5 पैकी तुम्हाला 3 सोडवायचे असतात आणि त्यासाठी 9 गुण असतात, म्हणजे प्रत्येकाला 3-3 गुणाचा प्रश्न असतो, 3 3 9. तर त्यासाठी महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे जागतिकीकरण आणि संस्कृती किंवा तंत्रज्ञान. आता असं शकते जागतिकीकरण संस्कृती किंवा जागतिकीकरण आणि तंत्रज्ञान यापैकी दोन एक येऊ शकतो, किंवा जागतिकीकरण आणि आर्थिक घटक असं पण येऊ शकतो. त्यामुळे असं प्रिपरेशन करा, जागतिकीकरण आणि संस्कृती, जागतिकीकरण आणि तंत्रज्ञान. जागतिकीकरणाची व्याख्या लिहायची, नंतर जागतिकीकरणाचा संस्कृतीवर झालेला परिणाम लिहायचा आणि कशी कॉस्मोपॉलिटन संस्कृती, पाश्चिमात्य संस्कृती, ज्यामध्ये आपण pizza, burger, mother day, father day यासारखे आलेले डेज हे सगळे इथं मेन्शन करायचं. तंत्रज्ञानामध्ये काय काय प्रगती झाली, आज आलेले फेसबुक, स्काईप, ट्विटर अशी सोशल नेटवर्किंगची सोय, त्याचबरोबर गुगल सारखे सर्च इंजिन, असं हे सगळं इथे लिहायचं आहे. इथे सगळं काय लिहायचं आहे, लिहायचं आहे. तर माझा फेस थोडा ब्लॅक दिसत असेल कारण हे नाईटला शूट केलेला व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडं कॉम्प्रोमाइज करा, पण क्वेश्चन बघा, मेन आपल्याला क्वेश्चन डिस्कस करणे आहे. तर असं तंत्रज्ञानात झालेले बदल लिहायचे आहे. ओके, तर हे तुम्हाला आन्सर दुसऱ्या प्रकरणात मिळून जाईल, जागतिकीकरण आणि तंत्रज्ञान, जागतिकीकरण आणि संस्कृती. दुसऱ्याच प्रकरणामध्ये एक आहे अजून महत्वाचा, गॅट आणि जागतिक व्यापार संघटना, म्हणजे गॅट करार आणि WTO संघटना. WTO संघटनेची स्थापना आपण गॅट कराराला रिप्लेस करून, म्हणजे गॅट कराराला काढून आपण WTO जागतिक व्यापार संघटनेची स्थापना 1 जानेवारी 1995 मध्ये केली आणि गॅटची स्थापना झाली होती I think 1948 मध्ये. ओके, बघून घ्यायचा. तर ते आणि जागतिक व्यापार संघटना यांचा कसा सहसंबंध आहे ते बघायचं, कारण जागतिक व्यापार संघटना जी आहे ते संघटना आहे, ऑर्गनायझेशन आहे. तर गॅट हे फक्त करार होता, अनेक देशामध्ये व्यापारासाठी, आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी केलेला हा करार होता.
करार म्हणजे ट्रिटी साईन केलेली. पण हे जागतिक व्यापार संघटना ही एक ऑर्गनायझेशन आहे जी वर्क करते आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी, दोन्ही देशात मुक्त व्यापार व्हावा, फ्रीली ट्रेड व्हावा यासाठी. नंतर आहे महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास. हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे दोन्ही स्टार केलेले कारण हे सतत आलेले बोर्डात प्रश्न आहे. तर महिला सक्षमीकरण आणि शाश्वत विकास बघूया. तर महिला सक्षमीकरण करण्यासाठीची धोरणे प्रकरण 3 मध्ये आहे आणि शाश्वत विकास कसा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट कसं करायचं. सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर आजच्या पिढीच्या गरजा पूर्ण करताना पुढच्या पिढीच्या गरजा भागवण्याची जी क्षमता आहे त्याच्याशी तडजोड न करणे म्हणजे शाश्वत विकास आहे. म्हणजे काय, तर जे नैसर्गिक संसाधन आहे त्याचा पुरेपूर व सुयोग्य वापर करणे. ओके, ते म्हणजे शाश्वत विकास. तर हे दोघांचा सहसंबंध जोडायचा आहे. महिला सक्षमीकरण शाश्वत विकासाने कशी शक्य होईल किंवा महिला सक्षमीकरण झालं शाश्वत विकास कसा शक्य होईल, दोन्हीचा आंतरसंबंध जोडायचा आहे. नंतर आहे राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता. आता राष्ट्राची एकता, जेव्हा राष्ट्राची एकता ही प्रादेशिक अस्मितेवर कशी अवलंबून आहे किंवा प्रादेशिक अस्मितेमुळे राष्ट्राच्या एकतेला धोका येतो का, हे आपल्याला याच्यात बघायचं आहे. आणि हे तुम्हाला प्रकरण 4 मध्ये याचं उत्तर मिळेल. तुम्ही डायजेस्टमध्ये बघू शकता, कुठूनही बघा, परंतु करून ठेवायचं आन्सर इम्पॉर्टंट आहे. 8च इम्पॉर्टंट क्वेश्चन दिले, त्या 8 पैकी तुम्हाला तिथे मॅक्झिमम 4 प्रश्न तरी दिसतील, मॅक्झिमम 3 ते 4, आणि तुम्हाला 3च सोडवायचे आहे, त्यामुळे तुम्ही हेच प्रश्न करून गेले तर त्यातलेच तुम्हाला 3 सोडवायचे आहे बस. नंतर गरिबी आणि विकास. आता गरिबी आणि विकास याला मी का IMP लिहिलं, कारण हा आतापर्यंत आलेला नाहीये, ह्या वर्षी येऊ शकतो 2025 बोर्डला. गरिबी आणि विकास, तर गरिबीचा आणि विकासाचा संबंध, जसं गरिबीचा पारंपरिक दृष्टिकोन आणि नंतरचा मग पारंपरिक आणि अपारंपरिक, आणि विकासाचा सुद्धा पारंपरिक दृष्टिकोन आणि अपारंपरिक दृष्टिकोन, हे प्रकरण 3 मध्ये आहे. सुशासन आणि ई प्रशासन हे गुड गव्हर्नन्स 5व्या चॅप्टरमध्ये आहे. सुशासनाचा आणि ई प्रशासनाचा संबंध, कारण ई प्रशासन हे सुशासनाचा भाग आहे. गुड गव्हर्नन्समध्ये ई प्रशासन येतो. सुशासनामध्ये काय केलं आपण, दप्तर दिरंगाई, भ्रष्टाचार, त्याचबरोबर लाल फितीचा कारभार हे आपण टाळलं. आणि ते कशामुळे टाळणं शक्य झालं, ई प्रशासनामुळे. कारण ई प्रशासनामुळे प्रत्येक गोष्टीची माहिती उपलब्ध आहे. त्याचबरोबर दफ्तर दिरंगाई होऊ नये म्हणून, म्हणजे दफ्तर दिरंगाई म्हणजे काय, तर कामाला वेळ लागणे, आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवा होईल. परंतु आता डेटा अवेलेबल झाला आहे की ह्या ह्या कामासाठी किंवा ह्या ह्या कागदपत्राला 10 दिवसातच तुम्हाला हे कागदपत्र येईल, म्हणून त्यांना सुद्धा जबाबदारी झाली आहे. हे कशाने शक्य झालं, ई प्रशासन. पारंपरिक प्रशासन आणि सुशासन. मग पारंपरिक प्रशासन कसं होतं आणि आता सुशासन कसं आहे याचा सहसंबंध सांगायचा आहे. हे पण येऊ शकतं, IMP आहे, कारण आतापर्यंत आलं नाही. त्यानंतर भारत पाकिस्तान यांचा सहसंबंध किंवा भारत बांगलादेश यांचा सहसंबंध किंवा भारत श्रीलंका याचा सहसंबंध, हे तिन्ही याचे करून ठेवा, कोणाचाही एकाचा सहसंबंध येऊ शकतो. किंवा हेच लॉंग क्वेश्चन मध्ये पण मी वाटते दिला वाटते की भारताचा आणि शेजारील राष्ट्राचा सहसंबंध, ज्यामध्ये पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूटान, श्रीलंका अशी येऊ शकतो. म्हणजे हा लॉंग क्वेश्चन येऊ शकतो किंवा सहसंबंधामध्ये येऊ शकतो. ऑब्लिक म्हणजे काय, एकतर पाकिस्तान येईल, बांगलादेश येईल किंवा श्रीलंका येईल. नंतर लोकपाल आणि लोकायुक्त, सॉफ्ट पॉवर आणि हार्ड पॉवर खूप महत्त्वाचा आहे, कारण हा एकच वेळा आला आहे, ह्यावेळेस येऊ शकतो सॉफ्ट पॉवर आणि हार्ड पॉवर याचा सहसंबंध. तर या प्रश्न क्रमांक 4 सहसंबंध स्पष्ट करण्यासाठी हे सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. याचा PDF आपल्याला 11 वाजता टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप ग्रुपला येईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ सुद्धा 10-11च्या दरम्यान आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड होईल. धन्यवाद.